पर्यायी व्यवस्था न झाल्यास चिंचपाडा रेल्वे फाटक बंद करणे अयोग्य, गावकऱ्यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. विसरवाडी धुळे सुरत महामार्गावर चिंचपाडा गाव व चिंचपाडा रेल्वे स्टेशन या दोन गावांना जोडणारे रेल्वे फाटक क्रमांक 74 प्रशासनामार्फत कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयास येथील ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. हे फाटक बंद झाल्यास येथील ग्रामस्थांना गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागणार, त्यामुळे जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत हे फाटक बंद होऊ देणार नाही असा विरोध ग्रामस्थांनी दर्शविला आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा हे गाव चिंचपाडा गाव, चिंचपाडा रेल्वे स्टेशन अशा दोन गावात विभागले आहे. हे गाव धुळे सुरत महामार्गावर येते. या महामार्गावर रेल्वे रुळावर मोठे उड्डाणपूल बांधण्यात आल्यामुळे या गावाला जोडला जाणारा महामार्गावरील रेल्वे फाटक क्रमांक 73 व 74 हे कायमस्वरूपी बंद करण्यात येणार असल्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतलाय. मात्र बांधण्यात आलेला उड्डाणपूल हा गावापासून फार लांब असल्याने चिंचपाडा रेल्वे स्टेशन येथे मिशन हॉस्पिटल, शाळा, विद्यालय व इतर महत्त्वाच्या कामासाठी रुग्णांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना व नागरिकांना जाण्यासाठी जिथे अर्धा किलोमीटरपेक्षाही कमी अंतर लागते तिथे 4 ते 5 किलोमीटरचा लांब फेरा पडणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांना गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागेल. तसेच चिंचपाडा महामार्गातून जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या ST महामंडळाच्या बस या चिंचपाडा गावात न येता परस्पर उड्डाणपूल येथूनच परस्पर जातील, त्यामुळे प्रवाशांचे देखील हाल होतील. प्रशासनाने चिंचपाडा ग्रामस्थांना विश्वासात न घेता अचानक रेल्वे गेट बंद करण्यात असल्याचे पत्र देऊन रेल्वे फाटक बंद करण्याचा निर्णय घेतला. मात्र यावेळी शेकडो ग्रामस्थ रेल्वे फाटक येथे दाखल झाले व त्यांनी रेल्वे फाटक बंद करण्यास तीव्र विरोध दर्शविला. यावेळी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील उपस्थित झाले. त्यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केली. जोपर्यंत चिंचपाडा रेल्वे स्टेशन येथे जाण्यासाठी पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत हे रेल्वे फाटक सुरू ठेवावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली. जर पर्यायी व्यवस्था न करता या मार्गावरील रेल्वे फाटक बंद करण्याचा प्रयत्न केला तर चिंचपाडा ग्रामस्थांतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सरपंच राहुल वसावे ग्रामस्थांनी दिला.
चालू किया है वो, उसका जो पैसा मिला भी नहीं, हाईकोर्ट का भी स्टे आज तक.
पैसा तो ऊपर इंफॉर्मेशन दे दो.
कागज देता हूँ मैं आपको, मैं कागज देता हूँ.
और ठीक है, केस भी कल मिट जाएगा, लेकिन वो जो है ना आपको डिसीजन लेना है, वो गांव वालों को विश्वास में लेके लेना पड़ेगा आपको.
और दूसरा सर,
डायरेक्ट बंद करेंगे तो आंदोलन बड़ा हो जाएगा फिर.
वहाँ पे आप अंडर पास कर रहे हैं, पब्लिक कहाँ जाएंगे? स्टेशन पे दवाखाना है, इतने इतने खेड़े हैं, स्कूल है, स्कूल है समझो.
स्कूल है,
अंडरपास तो ठीक है, ब्रिज बने नहीं बिना बात के लिए पहले अंडरपास तो बनाओ.
हाँ, उसके बाद देखो, जब बंद करो उसके बाद.
उसके लिए एनओसी तो दें लोग उसके लिए.
कारण असं आहे की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 हा 74 आणि याच्या आधी एक पत्र प्राप्त झालं 73, रेल्वे गेट क्रमांक 73, हे 73 आणि 74 हे दोन्ही बंद करण्याच्या हेतूने रेल्वे प्रशासन यांनी एक पत्र काढलं. ते आज अचानक 11:30 वाजता रेल्वे कर्मचारी चिंचपाडा ग्रामपंचायत येथे येऊन पत्र द्यायला आले, पण सदर ग्रामपंचायतीने सदर पत्र एक्सेप्ट केले नाही. याचे कारण असे की आज दुपारी 1 वाजता रेल्वे गेट क्रमांक 74 कायमस्वरूपी बंद करण्यात येणार होती, म्हणून सदर पत्र ग्रामपंचायतीने एक्सेप्ट केले नाही. याचे कारण असं, चिंचपाडा गाव हे 10 ते 12 हजार लोकसंख्येचे असल्याने चिंचपाडा गाव दोन विभागात विभाजन झाले आहे. त्यातील 2 ते 2.5 हजार लोकसंख्या ही रेल्वे स्टेशन रेल्वेपाडा या ठिकाणी राहते. तेथे मिशन हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, वनवासी विद्यालय तसेच DG Agarwal English medium school आणि रेल्वे स्टेशन या विभागात राहत असतात. चिंचपाडा गावात ये जा करण्यासाठी हा एकमेव रस्ता असून सदर पर्यायी रस्ता चिंचपाडा गावाला नाही. तसेच माझ्या महाशयांना विनंती की चिंचपाडा गावाच्या वतीने एक विनंती की सदर रेल्वे गेट क्रमांक 73 आणि 74 हा कायमस्वरूपी चालू ठेवावा.
चिंचपाडा गावातील सर्व लोकनियुक्त सरपंच साहेब तसेच सर्व पदाधिकारी, गावकरी या ठिकाणी आम्ही हायवे क्रमांक या ठिकाणी आमच्या जो जीवनदानी हायवे आहे आणि तिथं रेल्वे फाटक आहे, ही फाटक आज कुठलाही आदेश आम्हाला प्राप्त झाला खूप उशिरा आणि 1-2 वाजेच्या सुमारास ही फाटक तत्काळ बंद करण्यात यावी असा आदेश रेल्वे प्रशासनाने गावकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयाला प्राप्त झालेला आहे. त्या उद्देशाने आम्ही सर्व गावकरी इथं जमा झालो आहे. आज ही फाटक आमच्यासाठी जीवनदायिनी आहे. एकमात्र मार्ग आहे जो रेल्वे स्टेशन आणि चिंचपाडा आणि इतर खेडेगावं आहे त्यांना जोडणारा मार्ग आहे. हा जर आज बंद झाला तर आम्ही करायचं काय, हा आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न पडतोय. आणि आश्चर्याची गोष्ट आज अचानक बंद पडत आहे. त्या कारणास्तव आम्ही रेल्वे प्रशासनाला आणि कलेक्टर साहेबांनाही या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो की ही फाटक बंद करण्याऐवजी अशी चालू राहावी, कारण या ठिकाणी मिशन हॉस्पिटल आहे जे प्राचीन काळापासून आहे, ते आमच्यासाठी जीवनदायी आहे. शाळा आहे, महाविद्यालय आहे, रेल्वे स्टेशन आहे, अनेक लोक गोरगरीब आहे ते या ठिकाणाहून जात असतात. तर रेल्वे प्रशासनाला आणि समस्त कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करतो की आमची ही फाटक जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत अशीच चालू राहावी ही विनंती. धन्यवाद.
दोन रेल्वे गेट असून एक रेल्वे गेट वडकुटचा आहे, एक रेल्वे गेट चिंचपाडा रेल्वे स्टेशनला जोडणारं आहे. चिंचपाडा दोन्ही रेल्वे स्टेशनचे गेट हे महत्त्वाचे असून इकडचा जो रेल्वे गेट आहे तो इमर्जन्सी जर पेशंट असेल, तीन मौली असेल, बंधारपाडा असेल किंवा इतर गावाचे लोक जर मिशन हॉस्पिटलला जायचं असेल तर ते लोक कुठून जाणार? आणि जे विद्यार्थी जी बस जात आहे कामोद खोकशाची ती वनवासी शाळेच्या विद्यार्थ्यांना उतरवायला येते, तिथून 4 ते 5 किलोमीटर विद्यार्थी चालत जातात. ह्याची पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना पहिलं पण सांगितलं होतं, रेल्वे मंत्री होते त्यांना पण निवेदन देण्यात आलेलं आहे, तसेच नवापूरचे रेल्वे अधिकारी त्यांनासुद्धा आम्ही बोललो आहे. तरी विश्वासात न घेता परस्पर हा जो कारभार चालू आहे ह्या कारभाराला किंवा लोकांना विश्वासात न घेता किंवा ग्रामपंचायतीला पैसा हा अधिकार दिलेला आहे, गावांनी जो निर्णय घेतला तो निर्णय सरकारला मांडावा लागेल आणि त्या निर्णयाचं उल्लंघन हा सरकार करत आहे. म्हणून ह्या सरकारला आमची विनंती आहे, तहसीलदार साहेबांना विनंती आहे, रेल्वे मंत्र्यांना आमची विनंती आहे आणि कलेक्टर महाशयांना विनंती आहे की हे गेट जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था करून देत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई करणार नाही, याची आम्ही दक्षता घ्यायला पाहिजे. नाहीतर कुठलेही अनुचित प्रकार घडला तर ह्याला जबाबदार सरकार आणि रेल्वे प्रशासन असणार.
NS Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.